टायमिंग म्हणजे रेकॉर्ड ब्रेक कार्यक्रम झालेला आहे डायरेक्ट. प्रॉब्लेम असा झालाय का आपल्या गाडीचं संपलंय डिझेल. नेमकं मी तिथून घरून टाकी पॅक करून निघालो होतो. मला वाटलं होतं एवढ्या डिझेल मध्ये गाडी जाईल. तो बिचारा आपल्या माग मोटरसायकलवर प्लॅटिना गाडी होती, त्या प्लॅटिना गाडीने आपला पाठलाग करून माझ्यापर्यंत आला. तर मित्र, तो हा ब्लॉग बघत असेल तर खरंच मनापासून धन्यवाद. तो पण म्हणत असेल, चेतन भाऊ आठ एक दिवस झाले तुम्ही काय आठवणच नाही काढली. सकाळ सकाळी बघा कंटेनरचा ऍक्सिडेंट झालाय. तर बघा मित्रांनो, आता आलोय राहुरीच्या पुढे विद्यापीठ पाशी. आठ नऊ दिवसानंतर गाडी आज बाहेर निघाली. त्यांनी आपली गाडी थांबवली, त्यांना वाटलं आपल्या गाडीचा हप्ता. आज आपल्याला तीन ठिकाणी गाडी भरायची आहे. तर मित्रांनो, आज आपली गाडी फुल टाइम राहणार आहे अहमदाबादसाठी. आपली लय मोठी परीक्षा आहे, कारण आज आपल्याला लय खतरनाक टायमिंग पडलेला आहे ना, आज टायमिंगचाच झाला पाहिजे. तर हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमच्या आपल्या चेतन ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो, सकाळचे वाजले सात आणि आपल्याला गाडी भरायला जायचं आहे मिरजगावला. तर मित्रांनो, पहिले आता मी चाललोय राहत्याला लेबर घ्यायला. लेबर घ्यायचेत आपल्याला, पॅकर घ्यायचेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे बॉक्सचे गट्टे वगैरे घ्यायचे. त्याच्यामुळे आता मी पहिल्यांदा चाललोय राहत्याला. तर बघा मित्रांनो, आजची गुलाबी थंडी बघा, गुलाबी गुलाबी थंडी दिसतेय. बाकी बघा मित्रांनो, सोबत आपल्या रग घेतले कारण थंडी वाजते. आपला तात्या विंचू बघा निवांत बसलाय. तो पण म्हणत असेल, चेतन भाऊ आठ एक दिवस झाले तुम्ही काय आठवणच नाही काढली. तर मित्रांनो, आठ दहा दिवस झाले आपली गाडी जशी उभी आहे तसं मी काय गाडी बसलोच नव्हतो, चक्करच मारलेला नव्हता. हा एकदा काढली ती फक्त, तर त्याच्यावरती मी गाडीच काढली नाही. त्याच्यानंतर डायरेक्ट आज बसलोय आणि लकीली आज गाडी भरली, त्याच्यामुळे चाललोय गाडी भरायला. बघा मित्रांनो, ऊसाचा सीझन चालू झालाय, तर रस्त्याने आपल्याला फक्त ट्रॅक्टर आणि ऊसाच्या ट्रकच बघायला भेटतोय. तर चला मित्रांनो, हा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि एन्जॉय करा. बघा मित्रांनो, राहुरीच्या पुढे निघालो होतो. इथं एक सकाळ सकाळी बघा कंटेनरचा ऍक्सिडेंट झालाय आणि आता वाजले साडेआठ नऊ वाजत आले. आपल्याला जायचंय मिरजगावला. बघा बॉक्स वगैरे टाकून आलतो. आपलं अविनाश भाऊ त्यांना घेतलं होतं, पण त्यांचा काय व्हिडिओ घेतला नाही कारण थोडं घाईत होतो. चला मित्रांनो, बघू आज आपल्याला मिरजगावला जायचंय. तुम्ही हा ब्लॉग कंटिन्यू बघत राहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर बघा मित्रांनो, आता आलोय राहुरीच्या पुढे विद्यापीठ पाशी. आपले अविनाश भाऊ बोलले चहा प्यायला थांबू चेतन भाऊ, त्याच्यामुळे आता इथं चहा वगैरे घेऊ आणि मग निघू. तर मित्रांनो, थंडीचं वातावरण तर त्याच्यामुळे स्वेटर वगैरे घातलंय. आपली माऊ बघा खूप दिवसांनी आज म्हणजे आठ नऊ दिवसानंतर गाडी आज बाहेर निघाली. चला चहा वगैरे पिऊ. बॉक्स भरायचे, आज बॉक्स वगैरे घेतले होते राहत्यामधून आणि तिकीट वगैरे सगळे घेतलं. आपले अविनाश भाऊ ते लेबर होते त्यांना घेतलं. आता चहा वगैरे पिऊ आणि आपल्याला गाडी भरायला जायचं आहे मित्रांनो आज मिरजगावला. चला तर बघा मित्रांनो, आपल्याला इथं भेटलेले आहेत आपले ऋषी भाऊ. कुठे चाललं रे? बघा आपले ऋषी भाऊ भेटले होते. ऋषी भाऊने गाडी पाहिली आणि ऋषी भाऊने थांबवली ती गाडी. तर काय चाललं ना गाला?
बोल ना.
हा ब्लॉग.
कुठं चालला बाहेर?
कोणाची गाडी? मी चाललोय मिरजगावला.
पेरू.
पेरू. Okay, bye bye.
बघा मित्रांनो, ऋषी भाऊ भेटला होता, तो चालला गाडी शोरूमला सर्व्हिसिंग करायला. त्याने गाडी बघितली का तो गाडी पण थांबला होता. बाकी आपले अविनाश भाऊ ते गेले तिथं चहा प्यायला, चहा वगैरे पिऊ आणि निघू. तोपर्यंत आपले जे शेतकरी आहे ते माल तोडून ठेवतील. आणि बॉक्सचा हाच फायदा आहे मित्रांनो की आपण थोडंफार लेट जरी गेलं तरी काय अडचण नसते, कारण पुढे गेल्यावरती माल तयार राहतो, आपल्याला फक्त तेच जाऊन बॉक्स पॅकिंग करायचे असते. तर चला मित्रांनो, बघा आता चहा वगैरे पिलो, परत लागला आपला कंटिन्यू असा प्रवासाला. तर बघा मित्रांनो, आता पोहोचलोय नगर बायपासला. आणि हा हा हे काय, तर बघा मित्रांनो, आपल्याला हे जे मित्र आहेत ते फायनान्सवाले, त्यांनी आपली गाडी थांबवली. त्यांना वाटलं आपल्या गाडीचा हप्ता, पण आपल्या गाडीचा मित्रांनो कधी हप्ता थकत नाही, बट त्यांना शंका आहे, म्हटलं बघून घ्या. त्याच्यामुळे बघा ते चेशी नंबर चेक करताय. तर बघा मित्रांनो, आता सोलापूर हायवे लागलोय आणि आपले जे फायनान्सवाल्यांनी थांबवलं होतं मित्रांनो, कारण आपल्या गाडीला मागून नंबर नव्हता, त्याच्यामुळे त्यांना डाऊट आला की यांचे बहुतेक हप्ते थकलेले असतील, म्हणून त्यांनी आपला पाठलाग केला आणि गाडीचा नंबर बघत होते. पण काय विषय नाही, त्यांना आपण आपल्या फोनपेचे हिस्ट्रीवर दाखवून दिलं का माझे हप्ते सगळे रेग्युलर आहेत, मग ते निघून गेले. तर बघा मित्रांनो, आता आलोय सोलापूर हायवेला, म्हणजे लागलोय जस्ट इकडून आपलं नगर बायपासने आलो आणि इथं नाश्ता करायला थांबलो होतो. तर बघा मित्रांनो, या व्हील कॅप. तर बघा मित्रांनो, इथं नाश्त्याला आपण घेतलेली आहे भाजी आणि चपाती, बटाटे आणि वाटाण्याची भाजी आहे आणि चपाती आहे, साधा सिंपल नाश्ता. तर चला मित्रांनो, नाश्ता वगैरे केलाय, आता निघू. तर मित्रांनो बघा, आपल्या पहिल्या वाकल्यावरती आलोय. आज आपल्याला तीन ठिकाणी गाडी भरायची आहे. तर पहिल्या ठिकाणी आलोय, इथे यांना बॉक्स वगैरे खाली करून देऊ आणि आपले जे तीन पॅकर भाऊ आहेत ते एक ह्या वाकल्यावर थांबल, बाकी असे तीन जण आहेत, ते तीन ठिकाणी गाडी लोड करायची आहे. इथं पहिल्या वाकल्यावर आलोय, इथे यांना बॉक्स वगैरे दिले. आता जाऊ दुसऱ्या वाकल्यावरती. तर बघा मित्रांनो, आता आलोय दुसऱ्या वाकल्यावरती. इथं पण बघा माल तोडून पडलेला आहे, हे बघा तुम्ही बघू शकता, इथं माल तोडून पडलेला आहे. आपले माव बघा इकडे लावली आणि इथं एक शंभर बॉक्स खाली करून देऊ आणि मग आपण जाऊ तिसऱ्या वाकल्यावरती. म्हणजे असं तीन ठिकाणी गाडी भरायला आहे मित्रांनो आज. तर आपण पहिल्या ठिकाणी गेले शंभर बॉक्स खाली, इथं दुसऱ्या ठिकाणी गेले शंभर बॉक्स खाली. अविनाश भाऊ, इथं आता पुढे किती आहेत बॉक्स? तर मित्रांनो बघा, इथं शंभर बॉक्स खाली गेले आणि आपण ज्या पहिल्या वाकल्यावरती गेलतो तिथं शंभर बॉक्स खाली गेले आणि याच्यानंतर ज्या वाकल्यावरती जायचं तिथं सत्तर बॉक्स भरायचे आहेत. म्हणजे असे एकूण आपल्याला दोनशे सत्तर बॉक्स भरायचे गाडीत. तर बघू आता किती बॉक्स होतात आणि काय. बघा इकडं बाग आपली माव लावली इथं.
तर मित्रांनो, आता वाजलेत बारा वाजून सत्तेचाळीस मिनिटं झाले आणि फायनली आपण बघा तिसऱ्या वाकलावरती पोहोचलोय. इथं शेवट आता इथं आपण गाडी लोडिंग करू, मग सेकंड, मग थर्ड, अशा तिन्ही वाकल्यावरती माल गोळा करून मग आपली गाडी फायनली पूर्ण लोडिंग होऊन जाईल. तर बघा, इथं पण माल तोडून पडलेला आहे. फक्त आता आपल्याला इथं शॉर्टिंग करून माल लोड करायचा आहे बस. तर बघा मित्रांनो, आपल्या गाडीतले बॉक्स अविनाश भाऊने खाली करून घेतलेले आहेत, त्यांचं काम चालू झालंय. आता मी थोडा वेळ आराम करतो, झोपतो. बघा, गाडीत येऊन बसलोय. आपला ताते विंचू बघा. तर याच्यानंतरचा vlog कंटिन्यू बघत राहतो मी, तुम्हाला आवडेल नक्कीच. तर बघा मित्रांनो, आता तीन वाजून आठ मिनिटं झाले आणि मी जरा वेळ झोपलो होतो. आता उठलोय, बघू आपले किती बॉक्स भरून झाले ते. तर बघा, काही बॉक्स गाडीत लोड झालेत आणि इथं एवढे बॉक्स भरून झालेत. मग बहुतेक झालेत मित्रांनो. चला, जवळजवळ इथं जे शेवटचं सत्तर बॉक्सचं वक्कल होतं ते बॉक्स भरलेत. फक्त आता चिकट टेप मारून गाडीत लोडिंग करायचे. मग आपण जाऊ बाकीच्या दोन वकलावरती. आता वाजले तीन वाजून आठ मिनिटं झाले. अजून बघू समोर किती बाकी आहे आणि गाडी सुटायला किती वेळ होते ते. मित्रांनो, आज आपली गाडी फुल टाइमिंग राहणार आहे अहमदाबादसाठी. तर बघा मित्रांनो, इथं जे आपण सत्तर बॉक्स भरत होतो शेवटच्या वकलावरती, तिथले बॉक्स भरून झालेत. एक थप्पी गाडीत लोडिंग पण झाली आहे. राहिले फक्त एक चौदा पंधरा बॉक्सचे टेप मारायचे आणि आता वाजले साडेतीन. तर एवढे बॉक्स भरून मग निघूया इथून. तर बघा मित्रांनो, आता आलतो दुसऱ्या वकलावरती आणि इथं पण आपले जे काही बॉक्स होते ते गाडीत भरून घेतले. तर बघा हाईट कशी गेली आणि स्टेप बाय स्टेप बॉक्स लावले म्हणजे ते पडणार नाही. आणि आता चला तिसऱ्या वकलावरती. तर अविनाश भाऊ, इथं किती बॉक्स भरले आता? छप्पन. छप्पन. बाकीचे बॉक्स कुठे? पुढे. तर बघा मित्रांनो, इथं आपण शंभर बॉक्स ठेवून गेलतो. तर आता जिथं आपण बॉक्स टाकले ते छप्पन बॉक्स टाकले आणि बाकीचे जे बॉक्स आहे ते आता पुढून टाकायचे आपल्याला. आणि मग शेवटचं जे वक्कल आहे तो तुम्हाला माहिती आहे की इथं आपले शंभर बॉक्स होते, मग तेवढं शेवट लास्ट राहील, मग आपली गाडी फायनली पॅक होईल. तर चला बघा, निघालं आता. व्ह्यू बघा मित्रांनो कसं आहे, लोकेशन कसं आहे बघू शकता तुम्ही. बकरे आल्यात. बघा मित्रांनो, इथंच आपल्याला साडेसहा वाजलेत आणि आता शेवटच्या वाकल्यावरती आलतो. इथं आपल्याला शंभर बॉक्स टाकायचे. बघा, इथं बॉक्स तर रेडी होते, फक्त आता आपल्याला टाकायचे. मित्रांनो, लय टाइम झाला आपल्याला, आता लय टायमिंग द्यावं लागेल. काय विषय नाही, चालू आहे मस्त. ज्या टायमाला आपली गाडी सुटेल त्या टायमाला आपण गाडी देऊन टाकू, काय विषय नाही. बघा, दोनशे सत्तर बॉक्स लोडिंग आपल्याला. पहिले तर आपण त्या तीन वाकल्यावरती गाडी भरून आलोय, आता इथं शेवट शंभरचा वक्कल टाकायचा मग. तर बघा मित्रांनो, आता आपल्या गाडीत बॉक्स लोडिंग झाले, फक्त काय एक सात आठ बॉक्स राहिले, ते आपले आवी भाऊ जाळीत मारताय. बघा सिस्टमॅटिक पद्धतीने, म्हणजे त्यांच्या हिशोबाने हलणार नाही अशा पद्धतीने. <laughs> तो बी भाऊ काय म्हणणं आहे?
चड्डी पण वर घ्यायला लावा माणसाला.
<laughs>
काय काय काय
तर बघा आता एक पाच ते दहा मिनिटात आपली गाडी फायनल लोड होईल. आणि आपलं अविनाश भाऊने बघा बरोबर एकदम डोकं लावलं, कारण ते बॉक्स हलणार नाही आणि जाळीत पण एकदम व्यवस्थित बसतील बघा. तर बघा मित्रांनो, फायनली आपली गाडी लोडिंग झालेली आहे. आता जाळी वगैरे मारली, आता एकदा फ्रेश वगैरे चहा वगैरे पिऊन निघू इथून. चला हे बघा भावाकडे पण पिकअप आहे, कोणती पण भाऊची पिकअप पलटी झालेली आहे सध्या. काय नाव आहे भाऊ तुझं?
शिवराज बावडकर.
इन्स्टा आयडी काय तुझी?
शिवराज बाबा पाटील.
तर भाऊला फॉलो करा. तुझ्या आयडीच नाव काय?
शिवराज.
तर बघा भाऊचं घर आहे, भाऊच्याच वावरातून आज गाडी भरली. भाऊ पण आपले इन्स्टाचे व्हिडिओ बघतो, फॅन आहे तो पण आपला. चल तर बघा मित्रांनो, नाश्ता वगैरे केला, चहा पिलो, फ्रेश पण झालो, आता निघालो कारण टाइम खूप झाला आपल्याला. बघा आपली माऊ काय दिसते ना, आता हाईट बीट एक नंबर गेले, काहीच विषय नाही. भाऊ बघा आपल्या गाडीचा व्हिडिओ काढतोय, भाऊ पण फॅन आहे आपला, इन्स्टाला व्हिडिओ पाहतो. चल येऊ भाऊ. आता मी आलोय नगर बायपासला आणि आता वाजले आठ वाजून सात मिनिटं झाले. बघा फुल काटा लॉक ऐंशीने चाललोय, टॉप स्पीड एकदम, कारण आपल्याला टाइम झालाय साडेसात वाजता मित्रांनो. तिथं गाडी सुटली होती आपली, तर बघा अर्ध्या तासात तिथून इथं आलोय, म्हणजे एकदम गाडी पूर्ण टॉप स्पीडमध्ये चालू आहे आपल्या. बघा ऐंशी लॉकच चालू आहे आणि ह्या स्पीडने आपल्याला शेवटपर्यंत अहमदाबादला जावं लागेल, तेव्हा आपला टायमिंग होईल. टायमिंग गाडीचा हाच विषय आहे मित्रांनो, की ज्या दिवशी आपल्याला फुल टायमिंग पडतो त्या दिवशी जागेवरून निघाल्यापासून तर मार्केटला जाईपर्यंत असंच काटा लोक ऐंशीने जावं लागतं. आणि त्यात प्लस म्हणजे आपल्याला चहा वगैरे पाणी वगैरे सगळ्या याच्यात सगळ्या गोष्टीत टाइम वाचवावा लागतो. त्याच्यामुळे आज आपली लय मोठी परीक्षा आहे, कारण आज आपल्याला लय खतरनाक टायमिंग पडलेला आहे. आणि काही विषय नाही, आपल्या अक्षय रायडर आल्यावर सगळे गाणे वाजतील. तर बघा मित्रांनो, आठ वाजून चोवीस मिनिटं झाले आणि मी आपलं जे राहुरी विद्यापीठ आहे त्याच्या मागे आहे. तर बघा हा भाऊ भेटला होता ते. तर बघा मित्रांनो, आज म्हणजे या गोष्टीचा खूप आनंद वाटतो की तुम्ही मला एवढं सारं प्रेम देताय. आता तो जो भाऊ भेटला होता तर मला पण माहीत नव्हतं, मी माझ्या गाण्याच्या नादात चाललो होतो आणि गाडी पण एकदम आपल्याला टायमिंग होतं, त्याच्यामुळं टॉप स्पीड ऐंशीनेच लॉक होती. तो बिचारा आपल्या मागं मोटरसायकलवर प्लॅटिना गाडी होती, त्या प्लॅटिना गाडीने आपला पाठलाग करून माझ्यापर्यंत आला. तर मित्र, तो हा ब्लॉग बघत असेल तर खरंच मनापासून धन्यवाद की तुम्ही एवढं सगळं प्रेम करता. आणि त्याचा पण तो जो आत्ता मला भेटला त्याचं नाव पण नाही विचारलं. तुझा ब्लॉग बघत असेल भावा तर मला कमेंट करून नक्की सांग. आणि खूप खूप धन्यवाद तुझा की तू माझ्यासाठी एवढ्या लांब एवढ्या थंडीत टू व्हीलरवरती गाडीचा पाठलाग करून आला त्यासाठी. तर बघा मित्रांनो, आता कोल्हारमध्ये आलोय. आपले अविनाश भाऊ ते चाललेत घरी, कारण त्यांना जायचंय राहत्याला आणि आपल्याला जायचं अहमदाबादला. चला येऊ का अविनाश भाऊ? चल तू पीक भाऊ, चला येऊ का? हा चला, ओके, बाय बाय.
तर आता आलो होतो निमगाव जाळीमध्ये, इथं आपल्याला अक्षय रायडरला घ्यायचंय. तर बघा मित्रांनो, सव्वीसशे रुपये डिझेल बसलंय आणि पलीकडून गाडी लावलेली होती आपण, तर तिकडून नवजलचा काहीतरी प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळं तिकडं आपण तीनशे साठचं डिझेल टाकलं होतं. म्हणजे ते तीनशे साठ आणि हे सव्वीसशे रुपये म्हणजे जवळजवळ सत्तावीसशे अठ्ठावीसशे एकोणतीसशे रुपयाचं डिझेल बसलं. आप एकोणतीसशे साठ रुपयाचं डिझेल बसलं आपल्या गाडीत. मी घरूनच टाकी पॅक केलेली होती. तर मित्रांनो बघा, लिमगाव जाळीत आलो, टाकी वगैरे पॅक केली ती, परत चाललाय ऐंशी लॉक. आपले अक्षय रायडर पण आलेत, त्याला घेतलं. आता विषय हार्ड म्हणजे डायरेक्ट गाडी टायमिंग टायमिंगच होणार, कारण दोघं पण सारखेच आहे गाडी चालवायला. म्हणजे मला जरी झोप लागली तरी अक्षय पण आपला टायमिंग देऊ शकतो. त्याच्यामुळं मग आता आज गाडीचा टायमिंग शंभर टक्के झालाच पाहिजे. बघा काटा लॉक कार्यक्रम आहे. तर मित्रांनो बघा, आता वाजले दीड आणि कपारडा घाट खाली उतरून आलतो, थोडा आळस आलता त्याच्यामुळे म्हटलं तोंड वगैरे धुवा. आणि इथं बघा आपल्याला राहुल भाऊ नाईक यांची गाडी भेटली. राहुल भाऊ अहमदाबाद भरून गेलते, रिटर्नला बघा गाडी भरून चालले. आपले माऊ बघा इथं लावली. इथं चहा वगैरे पिऊ मित्रांनो, तोंड वगैरे धुतलंय आणि परत आपण निघू, कारण आपले जे राहुल भाऊ आहे ते चाललेत भरून, त्यांना काय नो टायमिंग आहे, पण आपली गाडी टायमिंग आहे. चहा वगैरे पिलोय. आता राहुल भाऊने आम्हाला कुरकुरे पण घेऊन दिले, तर राहुल भाऊचा मनापासून धन्यवाद. चला राहुल भाऊ येऊ का? तर बघा मित्रांनो, गुड मॉर्निंग. आता सहा वाजलेत आणि मी झोपलो होतो रात्री. अक्षय गाडी चालवत होता, अक्षयकडे मी गाडी दिली होती, मला झोप लागायला लागली त्याच्यामुळं. आता पोहोचलोय नडियादमध्ये, आपल्याला अजून मार्केट बाकी आहे अडतीस किलोमीटर. तर मित्रांनो आपली गाडी साडेसात वाजता मार्केटला, साडेसात वाजेच्या आत मार्केटला जाईल. म्हणजे मित्रांनो आपली गाडी शार्प साडे अकरा घंट्यात मिरजगाववरून अहमदाबादला लावली. इसको बोलते टायमिंग टायमिंग. बघा अजून अर्धे तासात गाडी आता आपली मार्केटला राहील. अक्षय रायडर म्हटलं तिथं विषय झाड आहे. हा काटा लॉक कार्यक्रम आहे डायरेक्ट. आखी टाकी ठेवून दिली, पण नाद नाद हा टायमिंगचा झाला पाहिजे. आखी टाकी टाकावली हवा. हा हा विषय अर्धी डायरेक्ट. तर बघा मित्रांनो, अहमदाबाद एक्सप्रेस हायवेचा शेवटचा टोल नाका. तर मित्रांनो बघा, अहमदाबाद मध्ये सकाळी सात वाजून एकोणावीस मिनिटं झाले तरी एवढी गर्दी आहे. आणि हा जो पॉइंट आहे हा आपला एक्सप्रेस हायवेचा शेवटचा लास्ट पॉइंट आहे. इथून आपल्याला राईट मारून जायचंय, आपल्याला जायचंय नरोडा मंडीला. रिक्षा बाहेर आहे, आपल्याला जायचंय नरोडा मंडीला. इथून नरोडा मंडी आहे मित्रांनो दहा किलोमीटर. मी तुम्हाला म्हटलं त्याचप्रमाणे मित्रांनो आपली गाडी आहे ना साडे अकरा घंट्यातच आपण गाडी लावली आहे मिरजगाववरून तर अहमदाबाद नरोडा मंडीला. आज टायमिंग म्हणजे रेकॉर्ड ब्रेक कार्यक्रम झालेला आहे डायरेक्ट.
नाद नाही करायचा. बघा मित्रांनो, अहमदाबादचा सकाळचा व्ह्यू कसा आहे. मित्रांनो, आपली काच जरा खराब झाली आहे, कारण मी कुठंच निघाल्यापासून ऑलमोस्ट कुठंच थांबलेलो नाहीये. फक्त आम्ही मी जर थांबलो असेल तर फक्त एकाच गोष्टीसाठी, ते म्हणजे अक्षयला. अक्षय मी ज्यावेळेस चेंज झालो, मला झोपायला लागली होती सुरतच्या पाठीमागं, त्यावेळेस मी अक्षयला बसवलं, त्याच ठिकाणी फक्त मित्रांनो गाडी थांबवलेली. नाही तर मिरजगावपासून निघाल्यापासून तर फक्त ना अक्षयला घ्यायला थांबलो ते एक, आणि एकदा डिझेल टाकी पॅक केली तेवढं एक थांबलं, नाही तर नॉनस्टॉप गाडी आणली आहे मित्रांनो. त्यामुळे एवढं गाडी टायमिंगला लागली आपली, नाही तर आपली गाडी अजून अर्धा पाऊण तास लेटच झाली असते. पण मग टाइमपास न केल्यामुळं नॉनस्टॉप इथपर्यंत आलो, त्याच्यामुळे आपली गाडी अकरा घंट्यात मित्रांनो मिरजगाववरून साडे अकरा घंट्यात मिरजगाववरून इथं लागली अहमदाबाद. तर मित्रांनो बघा, सकाळ सकाळी एक प्रॉब्लेम झालाय. प्रॉब्लेम असा झालाय का आपल्या गाडीचं संपलंय डिझेल. नेमकं मी तिथून घरून टाकी पॅक करून निघालो होतो, मला वाटलं होतं एवढ्या डिझेलमध्ये गाडी जाईल, पण गाडी बघा नेमकं पंपासमोर येऊनच बंद पडली. त्याच्यामुळे बघा आता बाटल्या घेऊन चाललोय डिझेल आणायला. हे दुःख काय खतम नाही होता बे. सकाळ सकाळी म्हटलं एकदम टायमात गाडी जाईल आपली, पण बघा पूर्ण म्हणजे इथून मार्केट फक्त एक चार पाच किलोमीटर बाकी आहे. तेच आपल्याला आज गाडीने, गाडीची काय चूक नाही, आपण गाडी तेवढं स्पीडमध्ये म्हणजे नॉनस्टॉप ऐंशीने घेऊन आलो, त्याच्यामुळे गाडीची पण काय चूक नाही. आपली चूक आहे का आपण डिझेल नाही टाकलं, लक्ष नाही दिलं. आपण लक्ष दिलं असतं तर आज अशी वेळ आली नसती. बघा मित्रांनो, तिथं समोर गाडी उभा आहे आपली आणि इथं पंप आहे. सकाळ सकाळी काय आलं, दोन बाटल्या डिझेल घेतलंय. आपली माऊ बघा समोर लावलेली. आज पहिल्यांदा असं झालं मित्रांनो, आपल्या गाडीचं डिझेल संपलं. आणि फक्त बघा पंप इथं होता आणि आपली गाडी बघा इथं आहे. आग बाटलं डिझेल आणलं, आता तेवढं ओतून देऊ आणि गाडी चालू करून फक्त समोर पंपावर जाऊन परत हजार एक रुपये डिझेल टाकून घेऊ. इथून मार्केट फक्त राहिलं मित्रांनो एक पाच किलोमीटर. पाच किलोमीटरसाठी बघा किती हाल झाले. सकाळ सकाळी मी बोललो चांगलं आपली गाडी टायमिंगवर पोहोचल, पण आता परत पंधरा वीस मिनिटं गाडी लेट झाली. पण काय अडचण नाही, आता काय करणार आहे. परत हजार रुपये डिझेल टाकून घेतलं म्हणजे गाडी मार्केटला जाईल. तर बघा मित्रांनो, फायनली आपलं जे मंडीला पोहोचलेलं आहे. अक्षय बघा जाळी सोडून देतोय. आता झालं एक पंधरा एक मिनिटं टाइम लेट झालाय, पण जाऊ द्या काही विषय नाही. पण मित्रांनो आता प्रॉब्लेम असा झालाय का आपलं जे म्हणजे डॅशबोर्डमधलं मीटर आहे आपलं स्पीडोमीटर, त्याच्यामध्ये ना मोटरची लाईट लागते का लागते कोणाला माहीत असेल तर कमेंट करून सांगा. कारण पहिले लाईट लागत नव्हते, आत्ता डिझेल संपवलं त्याच्यानंतर आपण थोडी गाडी चालवली त्याच्यामुळे हा लाईट लागलाय. जाईल का नाही मला कमेंट करून नक्की सांगा. ते बघा आपलं एक एम एच पंधरावाली गाडी पण तिथं उभा आहे, तो भाऊ आवाज देतो आपल्याला, तर त्याच्याकडे जाऊन येतो. तोपर्यंत अक्षय दोरी वगैरे सोडून ठेवली अक्षयने. ते यांना सोडून दे, मी आलो दोन मिनिटात हा त्यांच्याकडून. तर बघा मित्रांनो, फायनली आपली गाडी खाली झालेली आहे आणि रिटर्नला आपल्याला पार्टीचेच बॉक्स न्यायचे होते. तिथं आपल्याला गोरख भाऊ आणि आपले निलेश भाऊ भेटले.
तर बघा मित्रांनो, फायनली आपली गाडी वगैरे खाली झाली, भाडं वगैरे घेतलं आणि निघालो परत. आपला अहमदाबाद एक्सप्रेस टोल नाका आहे पहिला, त्या टोल नाक्यावरती थांबलो होतो. इथं नाश्ता वगैरे करू आणि निघू घरी. तर मित्रांनो, हा vlog मी इथंच एंड करतो. I hope जर तुम्हाला हा vlog आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.